आपण कसं बघायचं या सगळ्या वक्तव्यांकडे? कारण दोनच महिने झालेत, एवढी घटना ताजी असताना अजून सुद्धा पाकिस्तानचे शेपूट वाकडं ते वाकडंच आहे, अजून सुद्धा शहाणपण आलेलं नाहीये, अशा प्रकारची वक्तव्य केली जातात आणि पुन्हा एकदा आता भारतानं सुद्धा त्यांना इशारा दिलेला आहे. कसं कराल याचं विश्लेषण?
माझ्या मते या सगळ्या गोष्टींच्या मागे जे आहे, जसं तुम्ही सुरुवातीच्या इंट्रोडक्शन मध्ये त्या ठिकाणी सांगितलं सिद्धेश, की अमेरिकेचा पाठिंबा आपल्याला मिळतोय, त्याचबरोबर चायना सुद्धा आपल्या बाजूने आहे, हा कुठेतरी जो आहे कॉन्फिडन्स पाकिस्तानला त्या ठिकाणी देतोय.
हम्म हम्म
हाच अमेरिका जो आहे, ज्या अमेरिकेनं काही दिवसाच्या अगोदर पाकिस्तानला phenomenal partner in fight against terrorism असं त्या ठिकाणी म्हटलं, आणि आता सध्याचा हा फील्ड मार्शल असीम muneer अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी होता आणि तिथून युरोपमध्ये गेलेला आहे.
हम्म हम्म
मुळातच आपण जर पाहिलं तर ऑपरेशन सिंदूर नंतर ज्या महत्वाच्या कारवाया आपण त्या ठिकाणी केल्या त्यातली सर्वात महत्वाची कारवाई म्हणजे इंडस वॉटर ट्रिटीला आपण सस्पेंड त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि इंडस वॉटर ट्रिटीला, या सिंधू जल कराराला स्थगित त्या ठिकाणी केल्यामुळे खऱ्या अर्थानं पाकिस्तानची जी दुखती नस आहे ती दुखती नस म्हणजे हा सिंधू जल करार, आणि त्याला आपण स्थगित केल्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये जे आहे पाकिस्तानची डुबती अर्थव्यवस्था आणि त्यातल्या त्यात कृषी अर्थव्यवस्था याला जबरदस्त फटके त्या ठिकाणी बसणार आहेत.
हम्म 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 हम्म
आणि म्हणूनच वेळोवेळी अशा प्रकारची भडकाऊ विधानं ही पाकिस्तानच्या लष्करातर्फे त्याचबरोबर पाकिस्तानच्या राजकीय नेतृत्वातर्फे त्या ठिकाणी केली जात आहेत. आणि त्यांचं म्हणणं स्पष्टपणे की या सिंधू जल कराराला स्थगित करून जर भारतानं याच्यावर आणखीन काही डॅम बांधण्याचा प्रयत्न केला किंवा ते पाणी जर डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला तर that would be considered as an act of war.
हम्म हम्म हम्म
एक प्रकारे जे आहे भारतानंच आमच्या विरुद्ध युद्ध छेडलं असं आम्ही त्या ठिकाणी मानू. आणि जर असं केलं तर हे जे काही डॅम, धरणं किंवा जी काही इन्फ्रास्ट्रक्चर आपण बिल्ड करणार आहोत त्याला आम्ही जे आहे आमच्या मिलिटरी ऑपरेशनच्या माध्यमातून उद्ध्वस्त करू.
हम्म
म्हणजे सरळ सरळ ही युद्धखोरीची भाषा पाकिस्तान त्या ठिकाणी करतोय आणि त्याचा संबंध हा कुठेतरी जे आहे पाण्याशी आणि या सिंधू जल कराराशी संबंधित आहे.
हम्म हा
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे आहे, जरी आपण हे ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी राबवलं आणि जबरदस्त कारवाई आपण पाकिस्तान विरुद्ध त्या ठिकाणी केली तरी पाकिस्तानची शेपूट जी आहे ती वाकडी ती वाकडीच त्या ठिकाणी राहणार आहे.
हम्म हम्म हम्म
दहशतवादाच्या माध्यमातून तो भारताविरुद्ध येणाऱ्या काळामध्ये सुद्धा काही कारवाई करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. अशा प्रकारचे टेररिस्ट लॉन्च पॅड हे पुन्हा त्या ठिकाणी उभा करू शकतो.
हम्म
आणि तसं जर झालं तर आता न्यू नॉर्मलच्या अनुसार भारत जो आहे पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये घुसून अशा प्रकारची कारवाई करण्याची शक्यता सुद्धा जी आहे ती नाकारता येत नाही.
हम्म हम्म
कारण अधिकृतरित्या भारतानं सांगितलेलं आहे Operation Sindoor is still on.
हम्म
आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा, हा एकटा पाकिस्तान नाहीच आहे, त्याचा खरा बोलविता धनी जो आहे तो चायना आहे.
हम्म हम्म हम्म
आपल्याला माहिती आहे की एक्क्याऐंशी टक्क्यापेक्षा सुद्धा जास्त मिलिटरी हार्डवेअर हे पाकिस्तानला चायनानं मागच्या काही काळामध्ये त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. इव्हन ऑपरेशन सिंदूर मध्ये सुद्धा सॅटेलाइट इमेजरी असेल आणि त्याहून सगळ्यात महत्वाचं जी डिजिटल इकोसिस्टम आहे, म्हणजे थोडक्यात पाकिस्तानच्या एअरफोर्सला इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स प्रदान त्या ठिकाणी करणं, त्याचबरोबर डिजिटल इकोसिस्टम डेव्हलप करणं, ज्याच्या माध्यमातून भारताच्या एअरफोर्स विरुद्ध भारताच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फायटर जेट्स त्याचबरोबर एअर defence सिस्टम विरुद्ध कारवाई करण्याची एक प्रकारे क्षमता त्यांनी पाकिस्तानला त्या ठिकाणी प्रदान करून दिलेली आहे.
हम्म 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 हम्म
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, चायना तिथपर्यंत थांबत नाहीये.
हम्म
येणाऱ्या काही महिन्यांमध्ये, एका वर्षामध्ये चायना हा पाकिस्तानला अर्ध्या किमतीमध्ये, फिफ्टी पर्सेंट किमतीमध्ये त्यांचे सर्वात उत्कृष्ट असे fifth generational generation stealth aircraft J thirty five A प्रजातीची त्यांच्याकडे जे फायटर एअरक्राफ्ट आहेत, जे एक प्रकारे स्टील्थ फॅसिलिटी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे
खरंय. पण सतीश सर, अजून एक गोष्ट यामध्ये एक महत्वाची आहे, ती म्हणजे अशी की आता भारतीय लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी जो इशारा दिलेला आहे की युद्ध अटळ आहे, त्यामुळे आता त्यांना जे काही सुचवायचं पाहत आहे, मग हे युद्धाची शक्यता केवढी आहे, म्हणजे युद्ध शक्य आहे का आता?
नक्की युद्ध शक्य आहे. आणि मी आता जो मुद्दा सांगतो सांगत होतो तेच खरं लॉजिक त्या ठिकाणी, आणि मुद्द्यासहित मी तुम्हाला हे सांगतो की का भारताचे लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी I I T मद्रासमध्ये भाषण करताना जी हिंट त्या ठिकाणी दिली की येणाऱ्या काही काळामध्ये भारत पाकिस्तान युद्ध सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतं.
हम्म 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 हम्म
आणि त्यांनी बोलतानाच त्यामध्ये हिंट दिली होती की खरं म्हटलं तर पाकिस्तान नाही, पाकिस्तानच्या सोबतीला त्याचं मित्र राष्ट्र म्हणजे थोडक्यात चायनाकडे तो अंगुली निर्देश होता आणि चायना जो आहे पाकिस्तानच्या मदतीनं भारताविरुद्ध कुरघोडी करू शकतो का?
हम्म हम्म हम्म
कारण मी जो मुद्दा त्या ठिकाणी सांगत होतो की जे थर्टी फाईव्ह ए चाळीस जे थर्टी फाईव्ह ए ही फिफ्थ जनरेशन स्टेल्थ एअरक्राफ्ट म्हणजे लेटेस्ट अशा प्रकारचे हे फायटर जेट चायना पाकिस्तानला प्रदान करणार आहे आणि त्या चाळीस पैकी तीस एअरक्राफ्ट म्हणजे पहिली खेप ही साधारणतः डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाकिस्तानला मिळण्याची शक्यता आहे. जर खरोखरच असं त्या ठिकाणी झालं तर पाकिस्तानचं एअरफोर्स हे आणखीन सामर्थ्यशाली त्या ठिकाणी होऊ शकतं.
हम्म
म्हणून येणाऱ्या सहा ते बारा महिन्यामध्ये पाकिस्तानचं एअरफोर्स मजबूत होणं, सोबतीला चायनाकडून त्यांची डिजिटल इकोसिस्टम त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स सिस्टम मजबूत करणं, याच्यामुळे कुठेतरी जे आहे पाकिस्तानचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढू शकतो. आणि म्हणून भारताविरुद्ध मग तो पाण्याशी संबंधित असो, दहशतवादाशी संबंधित असो किंवा कुठली तरी जी आहे कुरापत काढून भारताविरुद्ध जो आहे तो आक्रमक रणनीतीचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करू शकतो.
हम्म
म्हणून मी सांगितलं की चायना फॅक्टर हा महत्वाचा आहे.
हम्म
चायना अशा प्रकारची फूस, चायना अशा प्रकारची latest technology, artificial intelligence, electronic intelligence याच्या माध्यमातून पाकिस्तानच्या एअरफोर्सला मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळेच भारताचे लष्कर प्रमुख यांनी डिसेंबर दोन हजार पंचवीस ची म्हणजे या वर्षाच्या शेवटी शेवटीपर्यंत पाकिस्तान भारताविरुद्ध युद्ध छेडू शकतो ही जी भीती बोलून दाखवलेली आहे किंवा ही जी रिस्क आहे त्याच्या मागचं सर्वात महत्वाचं गणित म्हणजे जे थर्टी फाईव्ह ए डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पर्यंत पहिली खेप ही पाकिस्तानला या फिफ्थ जनरेशन स्टील्थ एअरक्राफ्टची मिळते का, यावर जे आहे पुढचं गणित त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे.
हम्म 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 पण सतीश सर, अजून एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो, तो म्हणजे असा की ज्या अणुहल्ल्याची धमकी पाकिस्तान देऊ पाहतोय, या अणुहल्ल्याची किती शक्यता आहे आणि जर हा अणुहल्ला जर झालाच तर याचा फटका कसा बसू शकतो?
या शब्दांच्या पलीकडे जे आहे पाकिस्तान काहीही करू शकत नाही. याची कारण अशी, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून जे आहे अण्वस्त्राची क्षमता पाकिस्तानकडे, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान खूप काही गोष्टी झाल्या, म्हणजे बोटावरच मोजायच्या असतील तर दोन हजार सोळाचा उरी the surgical strike असेल, दोन हजार एकोणावीसचा बालाकोट एअर स्ट्राईक असेल, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून तुमच्या घरात घुसून, तुम्ही इमॅजिन करणार नाही, त्या तुमच्या पंजाब प्रांतामध्ये घुसून जे आहे आम्ही कारवाई केली.
हम्म हम्म हम्म
एवढं केल्यानंतर सुद्धा जे आहे तुमच्याकडे असणारी अण्वस्त्र तुम्ही वापरू शकली नाही. एवढीच नाही तर आम्ही फक्त चुणूक दाखवली की नऊ आणि दहा मे ला आम्ही तुमच्या किराणा हिल्सच्या आसपास त्या ठिकाणी हल्ला केला, म्हणजे तुमचे न्यूक्लिअर वेपन सुद्धा जे आहेत आमच्या तावडीतून सुटू शकणार नाही. हा फक्त काही मिनिटांचा खेळ आहे, याची सरळ सरळ चुणूक आम्ही त्यांना त्या ठिकाणी दाखवली. त्यामुळे अण्वस्त्रांच्या गमजा त्या ठिकाणी मारणं, आणि एवढंच नाही, आम्ही स्पष्टपणे प्रधानमंत्री narendra modi असो किंवा संरक्षण मंत्री असो यांनी सगळ्या जगाला त्या ठिकाणी ओरडून त्या ठिकाणी सांगितलं की पाकिस्तानच्या न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंगला आम्ही भीक घालत नाही. त्यामुळे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंचवीसचा इतिहास पाहता आणि एकूणच आपली संरक्षण सामर्थ्यता त्या ठिकाणी पाहता न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग हा फक्त जो आहे परसेप्ट म्हणजे एक प्रकारे जो आहे प्रोजेक्शनचा भाग आहे, धमकी देण्याचा भाग आहे, दबाव तंत्राचा भाग आहे, त्याला घाबरण्याची बिलकुल काही गरज नाही.
खरंय, हो हो नक्कीच. धन्यवाद सतीशजी, तुम्ही हे या संदर्भामधलं जे काही सखोल विश्लेषण केलं या संदर्भामध्ये. मात्र या muneerनं नेमकं भारताला काय धमकी